राम कापसे सर ग्लोबल आयडियल इन्स्पायरिंग टीचर पुरस्काराने सन्मानित. मंद्रुळकोळे खुर्द गावचे सुपुत्र राम कापसे यांना शिक्षण क्षेत्रातील पुरस्कार बहाल. धन्वंतरी जलकल्याण सामाजिक संस्था सातारा, समृद्धी प्रकाशन व सावली फाउंडेशन महाराष्ट्र आयोजित राष्ट्रीय शिवसह्याद्री संमेलनात शैक्षणिक क्षेत्रातील दिला जाणारा global ideal inspiring teacher award हा मानाचा पुरस्कार मंद्रुळकोळे खुर्द गावचे सुपुत्र राम कापसे यांना देण्यात आला. सध्या ते कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज ढेबेवाडी येथील उत्कृष्ट क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अजय तपकिरे, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील बहिर्जी नाईक तसेच सुप्रसिद्ध सिने संगीतकार व दिग्दर्शक श्री अतुल दिवे यांच्या उपस्थितीत बहाल करण्यात आला. यावेळी अभिनेते अजय तपकिरी म्हणाले, हा पुरस्कार म्हणजे तुम्ही केलेल्या चांगल्या कामाची पोच. खरं तर सातारा जिल्ह्याला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, म्हणूनच तुम्ही तुमचे काम इथेच थांबू न देता असेच चांगले कार्य चालू राहू देत. त्यांनी आपल्या भाषणातून गौरव उद्गार काढले. अशा कर्तृत्ववान रत्नवीरांचा पुरस्कार सोहळा रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता वेणुताई चव्हाण स्मारक नाट्य सभागृह कराड या ठिकाणी बहाल करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून विविध क्षेत्रातील लोकांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात व पंचनामा न्यूजसाठी ढेबेवाडी प्रतिनिधी गोरख मोहिते. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.